व्याळा मंडळात ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत निवेदन. व्याळा मंडळात मान्सून आगमन उशिरा झाल्याने आधीच जुलैमध्ये पेरणी झाली. पेरणी होत नाही तो 24 दिवस पावसाच्या सावटमुळे पिकांची वाढ तर झालीच नाही, उलट किडीच्या प्रादुर्भावामुळे पिके विविध रोगांना बळी पडले. सततच्या पावसाने शेतांची कोळपणी खुरपणी झाली तर नाहीच, बरेच जणांची शेती पडीक पडली आहे. त्यानंतर पावसाने पिच्छा करत व्याळा मंडळात पावसाने झोडपून काढले आहे. अनेक शेतात पाणी साचून राहिल्याने पिके पिवळी पडली. अनेक शेतात सोयाबीनला फुल शेंगा लागल्याच नाहीत. त्यामुळे झालेला खर्चही निघणे मुश्किल आहे. तरी कृषी विभागाच्या तज्ज्ञ समितीने पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करावी, अशा मागणीचे निवेदन मंडळातील सुनील भाऊ नावकर, अनिल गिरे, प्रवीण चिंचोळकर, राजू हिवरकर, नितीन मसने, अनंत गणोरकर, शशी दानले, अंकित जडाल, मल्लिकार्जुन आप्पा धडकर, पांडुरंग सोळंके, प्रकाश मसने आदी मंडळातील शेतकऱ्यांनी तहसीलदार बाळापूर, कृषी विभाग बाळापूर यांना व्याळा मंडळात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी असे निवेदन दिले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.